सिव्हिल हॉस्पिटल आयोजित रक्तदान शिबिरात पोलीस अधिकारी, पत्रकार बांधवांनी केले रक्तदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सिव्हिल हॉस्पिटलच्या वतीनं हुतात्मा स्मृती मंदिरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रशासकीय अधिकारी, पोलीस प्रशासन अधिकारी आणि पत्रकार बांधव यांनी रक्तदानाचा हक्क बजावला. या रक्तदान शिबिरात 100हून अधिक जणांनी रक्तदान केले. या रक्तदान समारंभात डॉक्टर मस्के व आयोजक अमृता अकलूजकर व रक्तदान करणारे पोलीस प्रशासनातील अधिकारी व शासकीय प्रशासन अधिकारी तसेच पत्रकार मंडळींनी आपले मत व्यक्त केले. रक्तदात्यांनी खाजगी ब्लड बँकाकडे रक्तदान करू नये, कारण खाजगी ब्लड बँका या गिफ्टचं आमिष देऊन रक्तदान करून घेतात. त्यामुळे खाजगी ब्लड बँकांमध्ये रक्तदान न करता सिव्हिल हॉस्पिटल अथवा शासकीय ब्लड बँकांमध्येच रक्तदान करण्याचं आवाहन सर्व शासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी व पत्रकार बांधवांनी केली आहे.
मी मोहन पवार, पोलीस उपनिरीक्षक, नेमणूक आर्थिक गुन्हे शाखा, सोलापूर शहर. तर मी आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महानिर्वाण दिनानिमित्त रक्तदान केलेलं आहे आणि हे रक्तदान शिबिर आपले छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय यांच्यामार्फत आयोजित केलेलं आहे. इथं जर आता मी जे रक्तदान केलेलं आहे ते गरजूंना मदत उपयोगी येणार आहे. त्यामुळे कोणाला तरी म्हणजे जीवदान मिळणार आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी येऊन इथं रक्तदान करावं. प्रायव्हेट ठिकाणी करण्यापेक्षा इथं शासकीयमध्ये जे गोरगरीब असतात आपल्या रक्ताचा थेंबाचा प्रत्येक म्हणजे उपयोग होणार आहे इथं. धन्यवाद. चला, धन्यवाद.
हां.
जय भीम. मी श्रीनिवास अशोक सरोगोड. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन निमित्त सिव्हिल हॉस्पिटल यांच्याकडून रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे पार्क चौक या ठिकाणी.
हं.
तर मी आज रक्तदान केलेलं आहे सिव्हिल हॉस्पिटल. तुम्ही पण रक्तदान करा. जिथं सिव्हिलचे म्हणजे शासकीय रक्तदान आहे आयोजित केलेले आहे, तिथं तुम्ही रक्तदान करा आणि आपले रक्त गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवा, याचा मला अभिमान आहे.
नमस्कार, मी विकास कस्तुरे. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करतो. आज परिवर्तन सामाजिक व बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने जे भव्य असे रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे, त्यांचंही खरोखरच हा कार्यक्रम कौतुकास्पद आहे. आज बऱ्याच ठिकाणी प्रायव्हेट रक्तपेढीच्या वतीनं रक्तदान शिबिर घेतलं जातं, पण ते शिबिर, ते रक्त हे गोरगरिबांपर्यंत न पोचता पैसे देऊन त्या रक्त विकलं जातं. परंतु सिव्हिल हॉस्पिटलच्या वतीने जे रक्तदान शिबिर घेतली जातात ते रक्तदान हे खरोखरच गोरगरिबांना पोचतं. त्यामुळं या परिवर्तन संस्थेचं व सिव्हिल हॉस्पिटलचं मी धन्यवाद मानतो.
साहेब, तुम्ही पत्रकार आहेत. अन्य पत्रकार बांधवांनी बरेच जण खाजगी ब्लड बँकेत रक्तदान करतात, तुम्ही सिव्हिलमध्ये काय केलं?
कारण माझ्या माहितीप्रमाणे बाहेरच्या ब्लड बँकेत जर रक्तदान केलं तर ते आपलं रक्त हे रक्तदान रक्तपेढी हे विकले जातात, परंतु सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हे रक्त विकलं न जाता हे गोरगरिबांपर्यंत पोचतं. त्यामुळं मला आज सिव्हिल हॉस्पिटललाच रक्तदान करावं वाटलं.
तुम्हाला सिव्हिलकडून काय गिफ्ट देण्यात आलं?
आपण गिफ्टची वगैरे कुठल्याही प्रकारची अपेक्षा आपण केलेली नाही. साधा, कारण मी दुपारचं जेवण न केल्यामुळे फक्त मी केवळ इथे एक पोहे खाल्लेले आहेत, त्यामुळं म्हणजे गिफ्ट वगैरे मी काय घेतलेलं नाही आणि दिलेलंही नाही त्यांनी.
तर साहेब, ही सिव्हिलला गिफ्ट दिले जात नाही, पण बाहेरच्या काही ब्लड बँका आहेत ते सतत गिफ्ट देऊनच रक्तदान घेतात, याबद्दल तुमचं काय मत आहे?
कुठल्याही मोहाला बळी न पडता सामान्य नागरिकांनी रक्तदान उत्स्फूर्तपणे करावं, परंतु आपलं रक्त हे विकू नये. कुठलंही आमिष किंवा कुठलेही गिफ्ट न घेता रक्तदान करावं.
परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्थेची मी सेक्रेटरी आहे. आज 6 डिसेंबर 2024 रोजी ब्लड फॉर बाबासाहेब या हॅशटॅग अंतर्गत परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्था आम्ही श्री छत्रपती शिवाजी सर्वोपचार रुग्णालयासमवेत इथे ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. हा ब्लड डोनेशन कॅम्प जो आहे हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी तर आहेच, आणि श्रद्धांजलीचा जर आपण विचार करत असू तर रक्तदाना इतकं मोठं श्रेष्ठदान दुसरं नाही आहे. आपण म्हणजे जर अवयवदान करणार असू, देहदान, नेत्रदान या सगळ्या गोष्टी आपण आपल्या मृत्यू पश्चात करू शकतो. पण जसं आपण विचार करतो की लग्नाच्या वेळेला आपण कन्यादान पण करतो, तर कन्यादानापेक्षा पण मी असं म्हणेल की रक्तदानाच्या माध्यमातून तुम्ही कित्येक लोकांचे जीव वाचवत असता. म्हणून मी प्रत्येकाला पहिले आवाहन करते की तुम्ही नक्की रक्तदान करायला आज या. आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत हा कॅम्प चालू असणार आहे. आम्ही परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्थेनं सिव्हिल ब्लड बँक आज रक्तदानासाठी कॅम्पेनमध्ये निवडलेली आहे. बघा, जेव्हा आपण दान करतो तर दानाची परिभाषा अशी असते की आपल्या उजव्या हातानं केलेलं दान हे डाव्या हातालाही समजलं नाही पाहिजे. मग आपण आता बघतो आहोत की काही ठिकाणी रक्तदान करताना रक्तदान म्हणजे यावं किंवा रक्तदान करावं याच्यासाठी सुद्धा आमिषाला लोक बळी पडतात. तर मी रक्तदात्याला ही विनंती करते की जेव्हा तुम्ही रक्तदान करता आहात तेव्हा रक्त ज्या व्यक्तीला म्हणजे ज्या दीन दयाळू गरीब आणि गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर आपल्याला सगळ्यांना हे माहिती आहे की श्री छत्रपती शिवाजी रुग्णालय जे आहे, म्हणजे ज्याला आपण सिव्हिल हॉस्पिटल असं म्हणतो, इथं अत्यंत गरीब आणि गरजू लोक आलेले असतात. तर यासाठी तुम्हाला इथे जर तुम्ही रक्तदान केलं तर ते त्या गरजू लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्या गरजू लोकांचे आपल्याला नकळतपणे आपल्याला माहिती नाही की किती आशीर्वाद मिळू शकत असतील. त्यामुळं दानाचं महत्त्व असं आहे की त्याच्या मोबदला आपल्याला घ्यायचा नाही आहे, म्हणून तुम्ही इथं रक्तदान करायला या. आणि याच्यामध्ये तुम्हा सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांसाठी एक चांगली गोष्ट अशी असेल की जेव्हा तुम्ही सिव्हिलमध्ये रक्तदान करता त्यावेळेला तुम्हाला जे कार्ड दिलं जातं, या कार्ड तुमच्याजवळ असताना 2 वर्षापर्यंत पुढे तुम्ही स्वतः, तुमचे आप्तेष्ट, तुमचे नातेवाईक आणि तुमचे मित्रमंडळी यांच्यापैकी कोणीही ते कार्ड 2 वर्षापर्यंत मोफत रक्त मिळवण्यासाठी वापरू शकतं. म्हणजे एका रक्तदानाच्या पिशवीच्या बदल्यात आपल्याला दुसरी पिशवी मोफत मिळणार आहे, तीही 2 वर्षांपर्यंत. तर हे तुम्ही ऐकावं आणि सगळ्यांना मी विनंती करते की रक्तदानासाठी जरूर यावं.
मॅडम, आपल्या सिव्हिलतर्फे रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यास काय गिफ्ट दिलं जातं?
नाही, आमच्याकडून इथे कोणतंही गिफ्ट दिलं जात नाही. मी जसं आधीही सांगितलं, आपण जे रक्तदान करतो ते दान आहे.
मॅडम, आपले सिव्हिल हॉस्पिटल बी रक्तदान शिबिर घेतात, मग आपल्यातर्फे काय गिफ्ट दिलं जातं मॅडम?
बघा, मी सुरुवातीला पण सांगितलं, सिव्हिल हॉस्पिटल हे शासकीय सिव्हिल हॉस्पिटल आहे, तर सिव्हिल हॉस्पिटलकडून कोणतंही गिफ्ट दिलं जात नाही. आणि सर्व दातांना मी पुन्हा एकदा सांगते की आपण जेव्हा दान करत आहोत तेव्हा दान हे कुठल्याही मोबदल्याशिवाय केलं पाहिजे. त्यामुळे जर तुम्ही असा विचार करून रक्तदान करायला जाताय की मी रक्तदान केल्यानंतर मला काहीतरी गिफ्ट मिळणार आहे किंवा ते गिफ्ट मिळायला हवं यासाठी मी रक्तदान करणार आहे, तर ही मुळात भावनाच चुकीची आहे. कारण दानाच्या मोबदल्यात काही मिळणं ही भावना आपल्याला आपल्या मराठी संस्कृतीमध्ये किंवा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ती आपल्याला शिकवलेलीच नाही आहे. आणि मी सर्व दात्यांना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट इथं सांगू इच्छिते. तुम्ही जे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रक्तदान करत आहात तर यासाठी तुम्हाला जे कार्ड मिळेल या कार्डचा उपयोग तुम्हाला येणाऱ्या 2 वर्षांमध्ये तुम्ही स्वतः, तुमचे आप्तेष्ट, तुमचे नातेवाईक किंवा तुमचे मित्रमंडळी यांच्यापैकी कोणालाही जर रक्ताची गरज पडत असेल तर त्या कार्डवरती तुम्हाला एक रक्ताची पिशवी पूर्णपणे मोफत दिली जाते. त्यामुळे तुम्ही हे जे दान करणार आहात त्यासाठी तुम्हाला कुठला मोबदला सिव्हिल हॉस्पिटलकडून मिळणार नाही आहे, पण 2 वर्षाकरता तुम्हाला जर रक्ताची गरज पडली तर तुम्हाला खात्रीशीर. याशिवाय महत्त्वाची गोष्ट हीही सांगते तुम्हाला की हे कार्ड संपूर्ण राज्यभरात राज्य सरकारचे जेही हॉस्पिटल्स आहेत तिथे आणि महापालिकेची जेही हॉस्पिटल्स आहेत तिथं हे व्हॅलिड आहे. त्यामुळे मी सर्व दात्यांना आवाहन करते की आज हुतात्मा स्मृती मंदिरच्या पार्किंगमध्ये जो सिव्हिल हॉस्पिटल आणि परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्थेनं जो कॅम्प लावलेला आहे तिथं तुम्ही येऊन रक्तदान करावं आणि रक्तदानासारख्या चांगल्या आणि मोठ्या कार्यक्रमामध्ये तुमचा हातभार लावावा एवढी विनंती.
मॅडम, आज स्पर्धा लागलेल्या रक्तदान शिबिर घेण्याच्या आत्ता सध्या सोलापुरामध्ये अनेक ठिकाणी कॅम्प चालू आहेत. बाबासाहेब पुतळ्यासमोर 4 कॅम्प चालू आहेत. तिथं काही तर काही लालच व गिफ्ट दिले जाते.
बघा, आता जो दाता आहे ना, मी म्हणून म्हटलं की आपली संस्कृती आणि आपला विचार, आपली भावना ही जेव्हा आपण दान करणार आहोत त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि जे रक्त आपण देतो आहोत सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून, ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपल्याला माहिती आहे की कोणकोणते, कशा प्रकारचे, किती गरीब आणि गरजू पेशंट्स आलेले असतात. आपलं रक्त जे आहे ना हे या गरीब आणि गरजू पेशंट्सकरता वापरात आलं जातं. जे कधी अचानक ॲक्सिडेंट झालेले असतात त्यांना रक्त लागणार असतं, अशा सगळ्या म्हणजे सगळे क्रिटिकल केसेस या सगळ्या इमर्जन्सीमध्ये सिव्हिल हॉस्पिटलला गेलेले असतात. त्यामुळे तिथे रक्ताची खूप मोठ्या प्रमाणात गरज असते आणि ही गरज भागवण्याकरता आपल्याला दान करायचं आहे. तर दान करताना तुम्ही जर ही अपेक्षा ठेवणार असाल की याचा मोबदला मला काय मिळणार आहे, बघा असं असतं ना की आपण जे करणार आहोत त्याच पद्धतीनं आपल्याला त्याचा परतावा पण मिळणार असतो. कधी अशी घटना आपल्यासोबत घडू नये, पण जर आपल्या वेळेला जर कुणी मोफत येऊन रक्तदान केलं तर तुम्ही विचार करा की तुम्ही तुमच्या मनानं किती आशीर्वाद द्याल त्या माणसाला. आणि म्हणूनच तुमच्या रक्ताच्या पिशवी ज्याच्या कामाला येणार आहे ना त्याचे आशीर्वाद तुमच्या पदरात पडणार आहेत. म्हणून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येऊन आज तुम्ही रक्तदान करावं अशी मी परिवर्तन समूहाच्या संस्थेच्या वतीनं आपल्याला विनंती करते.
मॅडम, आणखी एकदा तुमचं नाव सांगा की जरा.
अमृता नंदकुमार अकलूजकर, मी परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्थेची सेक्रेटरी आहे. त्याच्या बदली तुम्ही अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. हे दान तुम्ही अशा लोकांना देत आहात की त्या लोकांच्या त्यांचा जीव वाचतोय तुमच्यामुळे, आणि जर जीव वाचवण्यासारखी मोठी गोष्ट जर आपण करत असू ना तर त्याचा मोबदला घेणं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे मी सर्व दात्यांना विनंती करते की दानाच्या बदली मोबदला घेण्याच्या ऐवजी तुम्ही आज इथे सिव्हिलमध्ये येऊन रक्तदान करा. आणि अनेकांना
विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. 6 डिसेंबर आजच्या दिवशी संपूर्ण जगभरामध्ये लंडन, अमेरिका, कॅनडा, दुबई, ऑस्ट्रेलिया, भारताच्या 20 राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातल्या 18 जिल्ह्यांमध्ये #ब्लड फॉर बाबासाहेब अर्थात माझं रक्त बाबासाहेबांसाठी या घोषवाक्याखाली रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून सोलापूरमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजेच सिव्हिल हॉस्पिटल यांच्याकडून शासकीय रक्तपेढीमार्फत आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर हुतात्मा स्मृती मंदिराच्या पार्किंगमध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी सर्व सोलापूरच्या नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही शासकीय रक्तपेढीमध्ये रक्त द्यावं, जेणेकरून तुम्ही दिलेल्या दानाला खरा न्याय मिळेल. मी खरा न्याय याच्यासाठी म्हणतोय की रक्तदान हे पवित्र दान आहे. हे पवित्र दान कोणताही मोबदला न घेता केलं तरच त्याला आपण दान म्हणू शकतो. जर कुठला मोबदला घेतला तर ते रक्त विकल्यासारखं होतं. इथं रक्तदान दिलेल्या प्रत्येक रक्तदात्याला आम्ही एक प्रमाणपत्र देतोय. हे विशेष सन्मानपत्र आहे, ज्याच्यावरती आम्ही असं लिहिलं आहे, होय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मी आज रक्तदान दिलं आणि याचा मला अभिमान आहे. मित्र हो, याच्यासोबत आम्ही एक ब्लडचं कार्ड देतो. या कार्डवरती भविष्यात वर्षभरापर्यंत आपल्याला मोफत रक्त मिळतं आणि तुमचं जे हे रक्ताचं दान आहे ते सत्पात्री आहे. हे सत्पात्री याच्यासाठी आहे की शासकीय रुग्णालयात उपचार घेणारे गोरगरीब रुग्णांना हे रक्त आम्ही मोफत देतो. विचार करा मित्रांनो, एखादी माता बाळाला जन्म दिल्यानंतर रक्तस्राव झाल्यामुळं बेशुद्ध पडलेली असेल आणि जीवनमरणाच्या दाढेत असेल, अशा वेळेला तुम्ही जे हे दिलेलं रक्त आहे ते तिचा प्राण वाचवू शकतं आणि त्या बाळाला त्याची आई मिळू शकते. विचार करा मित्रांनो, जर रस्त्यावरती ॲक्सिडेंट झाला, एखादा तरुण रक्ताच्या थारोळ्यात तडफडत पडलेला असेल, अशा रुग्णाला तुमचं एक बाटली रक्त हे जीवनदान देतं आणि तो एकटा रुग्णच नाही तर त्याच्या घरचे नातेवाईक, एक कुटुंब सावरलं जातं. याचबरोबर हिमोफिलियासारखा आजार असेल ज्याच्यामुळे लहान बालकांना रक्तस्राव होतो, अशा आजारांमध्ये आठवड्याला ब्लड द्यायला लागतं, इथं तुमचं रक्त त्यांचा जीव वाचवू शकतं. याचबरोबर कॅन्सरचे रुग्ण असतील, मोठमोठे ऑपरेशन्स असतील, तर यामध्ये रक्त नसल्यामुळं रुग्णाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. अशा ठिकाणी तुमचं रक्त त्यांना जीवन देतं, त्यांना प्राण देतं. हे एक पुण्यकर्म आहे, हे पुण्याचं काम आहे. सगळ्या धर्मांमध्ये दानाचं महत्त्व सांगितलं आहे. विशेषतः बौद्ध धर्मामध्ये तथागत भगवान बुद्धांना बुद्धाचा जन्म घेण्यासाठी 10 जन्म बोधिसत्वाच्या जन्मामध्ये दानपारमिता पूर्ण करावी लागली होती. त्या काळामध्ये ब्लड डोनेशन करण्याची प्रथा नव्हती, पण आज अत्याधुनिक जे सायन्स अवेलेबल आहे त्या ह्याच्याप्रमाणे एका व्यक्तीच्या शरीरातलं रक्त आपण दुसऱ्या व्यक्तीला वाचवून देऊन त्याचा प्राण वाचवू शकतो.
हे पूर्वी शक्य नव्हतं, पण आता ते शक्य आहे. रक्त कुठल्याही कारखान्यात तयार होत नाही, ते माणसाने शरीरात तयार झालेलंच दान द्यावं लागतं. म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की आपण रक्त हे शासकीय रक्तपेढीला द्या आणि तुमचं रक्ताचं दान हे खरोखर पवित्र दान आहे आणि ते सत्पात्री गेलं पाहिजे, याची तुम्ही काळजी घ्या.
डॉक्टर साहेब, आपल्या सिव्हिल ब्लड बँकेतर्फे रक्तदात्याला गिफ्ट म्हणून काय दिलं आपण?
आम्ही दान घेतो, त्यामुळं आम्ही त्यांना काहीही गिफ्ट देत नाही. आम्ही फक्त शासकीय नियमाप्रमाणे रक्त दिल्यानंतर त्यांची ग्लुकोजची पातळी कमी होऊ नये म्हणून केळी, बिस्किट आणि चहा असा जो काही छोटासा अल्पोपहार असतो तो आम्ही देतो. आम्ही त्यांना कुठल्याही गिफ्टचं आमिष दाखवत नाही, कारण हे दान ठरणार नाही.
साहेब, आज शहरामध्ये कॉम्पिटिशन चालू आहे. खाजगी ब्लड बँका वेगवेगळे आमिष व लालच देऊन गिफ्ट रक्तदान घेतात.
ही बाब खरोखर चुकीची आहे आणि नागरिकांनी या आमिषांना न भुलता आपलं रक्ताचं दान करावं, ते विकू नये असं मला वाटतं.